आज अगदी तातडीची मीटिंग असं ते व्हॉट्सअपवर मेसेज होता. आणि आता ह्याच्या पुढच्या काळात सुद्धा व्हॉट्सअपवर मेसेजेस हे गृहीत धरून तुम्ही येत जावा. आता फोन करणं खूप अवघड झालं, एक फोनला पाच मिनिट लागते, म्हणजे किती वेळा फोन करावा लागतोय, एंगेज लागतो सारखे, कशासाठी बोलवलं. म्हणून माझी विनंती आहे की आपण एका व्हॉट्सअपवर मेसेजवर, एका व्हायरल झालेल्या मेसेजवर दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व बंधू भगिनी तिथे उपस्थित राहिले. आणि वेळ म्हणजे कुठली होती बघा, सकाळी नऊची वेळ होती. म्हणजे सकाळची नऊची वेळ असताना आपण सगळेजण साडेनऊ पर्यंत उपस्थित राहिला. आपल्या तालुक्यातील सगळ्या मतदारसंघातील मोहोळ मतदारसंघ, अक्कलकोट मतदारसंघ, दक्षिण सोलापूर मतदारसंघ, मध्य मतदारसंघ या मतदारसंघातून आलेले सर्व आपले कार्यकर्ते बंधू, वीस पंचवीस जणांचे मनोगत आपलं ऐकलं, सगळ्यांची भाषणं ऐकले, काही आमच्या महिला भगिनींची भाषणं आपण ऐकले. आणि मागच्या पाच वर्षामध्ये माझं बी एक कुटुंब, माझा जन्म शेतकरी कुटुंबात झालेला आहे, माझं बी कुटुंब हे राजकारणातलं आहे. माझे दादा ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समितीचे ग्रामपंचायत सरपंच, लोकल बोर्ड, पंचायत समितीचे सभापती असं करत करत आलेले आहेत. आणि त्यांच्या आमच्या कुटुंबातच राजकारणाची अशी परिस्थिती असल्यामुळं एवढी उलाढाल एवढी उलाढाल महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच राजकारणाची झालेली आहे. अनेक कार्यकर्ते आमच्या जवळचे, दादांबरोबर काम केलेले, दादांचे सहकारी, आमचे सहकारी, तेवढं एकच म्हणत होते मागचे चार वर्ष आपला काय निर्णय, कशाचं काय सांगत नव्हते, कशाचं विचारत पण नव्हते, एवढंच बसणार, गप्पा मारणार, चहा वगैरे घेणार, सगळं जेवण वगैरे करणार, आपला काय निर्णय. अरे कशाचा निर्णय, बघितला का किती घडामोडी झाल्या चार वर्षामध्ये. आपण हे दोन महिन्यामागे किंवा दोन वर्षामागे, एक वर्षामागे निर्णय घेतला असता लोकांना वाटलं असतं मालक मालक सारखं पलटी मारतात.
पण मी मला आता काही लोकांनी सांगितलं की माझ्याजवळच्या राहिलेल्या लोकांनी सांगितलं, आमच्या पत्रकार बांधवांनी पण सांगितलं की राजकारण समजत असतंय, पण ग्रामीण भागामध्ये आपलं सोशल मीडियावर, फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, जिल्ह्यातल्या शेजारच्या तालुक्यातल्या राजकारणावर तुम्हाला वाटतं आपलं मालक हे काय तर करावं, आपले माने साहेब बी काय तर करावं, या भावनेत तुम्ही विचारता. तुमची भावना असं विचारताना माझं मन भरून येते त्यावेळेला सुद्धा की मालक तुमची काय भूमिका मला कोण विचारलं नाही, आपली काय भूमिका ह्याच्यामध्ये फरक आहे, आपली काय भूमिका घ्यायला हे विचारत असताना मला खूप छान वाटतं. तुम्ही तोंडावर विचारलं ना त्यावेळेला माझं रिॲक्शन नसते, माझ्या तोंडावर हावभाव नसतंय, पण एक मनात असतं की माणूस माझी किती काळजी करायची, किती माझ्यावर प्रेम आणि कशासाठी विचारतंय की मालक कुठल्या तर पदावर व्हावं, मालक परत एकदा आमदार व्हावं, हीच तुमची सगळ्याची इच्छा असते. मी आयुष्यात असं कधी विसरणार नाही हे तुम्हाला मी सांगतो. अतिशय भावनिक होऊन गोष्ट आहे. पण महाराष्ट्रात राजकारणात फिरत असताना जी राजकारणात ती उलाढाल करणारी माणसं आहेत तीच माझी नेते, तीच माझी मित्र आहेत. सगळ्या पक्षात आहे, सगळ्याचं सगळं समजत असतं, सगळ्याचं ऐकून घेतो, कुणालाच सांगत नाही. आज तुम्हाला पण सांगत नाही, हो तुम्हाला वाटलं लगेच सांगतो, असं कसं सांगणार. आज मीटिंग वेगळ्यासाठी बोलवलं, तुम्ही माझा आमदाराच्या प्रचारात शुभारंभ केला. एकादश आहे आज दिवस, आजचा आज चांगला दिवस आहे. आमचं माऊलीहून भाषण केले, तुम्हीच माझा विठुराया. म्हणजे ही योगायोग सगळ्या गोष्टी असते. तर आम्हाला माहित नव्हतं एकादश आहे. मी बघा एकादश आहे म्हणताना मी जेवण कॅन्सल करून टाकलं, जेवायलाच नको मला. लोक पालखीने चालले, जेवणाचं कशाला करू, मग थोडी खिचडी करा म्हणून सांगितलं, दोन केळी खिचडी आणा. महाराष्ट्रात राजकारण असताना आमच्या बरोबरचे सहकारी दक्षिण सोलापूर तालुक्यातले, उत्तर सोलापूर तालुक्यातले काही नेते मंडळी जे ऍक्टिव्ह लोक काम करतात ते माझ्या जवळ असतात. काही वेळेला माझ्यावर मुंबईला येतात, काही वेळेला माझ्यावर दिल्लीला येतात, काही वेळेला पुण्याला जातात, काही वेळेला बारामतीला माझ्यावर येतात, काही वेळेला मुंबईला जातो आम्ही. त्यावेळेला त्यांनी बघतात की मालकाचं कुठल्या पक्षाच्या कुठल्या लोकांबरोबर ह्यांचं चांगलं आहे. त्यांना आल्यावर वाटतं हे मालकाच्या जवळच आहे, सगळ्या पक्षातल्या लोकांना वाटतं. कारण की आपण चांगलं राहतो राजकारणात वेळी फक्त राजकारण करतो, इतर वेळेला आपण राजकारण करत नाही. आता आमचे शिवरू पाटील सांगितले की माझ्या वडिलाला तीन वाजता मला फोन आला. त्यांचा फोन आला, मी घाबरलो, यांनी ऍक्सिडेंट झाला का, कुत्रा आडवा आला गाडीच्या, का भांडण केले. म्हणजे बघा रात्री फोन आल्यावर माणूस उभं फोन करत नाही. आपल्या तालुक्यातले लोक दहा अकरा वाजेपर्यंत स्पीकर ऑन करून त्यांची झोपले म्हणजे मग बंद करून टाकतात. पण ह्यांनी एवढं तीन वाजता मी फोन उचलला, असंच झालंय, माझ्या वडिलाला छातीला मशीन आहे, पहाटे तीनला दिवसाने, आणि मी म्हणलो एक मिनिट थांबा, मी फोन माझं चोवीस तास चालूच असतं. मी सांगितलं असं असं दोन मिनिटात चालू, परत मला फोन आला पाच मिनिटात. खरं त्यांचा फोन लागत बी नाही, त्याचं येत बी नाही कधी. त्या दिवशी कसं काय लागला कोणाला ठाऊक. आणि त्यांचा आला मला, त्यांचं येतंय, त्यांचा त्यांच्या फोनला त्यांनी काय तर सेटिंग केले, आपला फोनच जात नाही. आत्ताच आता लावा फोन लागतंय का बघा. मी फोन लावला आणि त्यांनी फोन केले मला, आला लाईट आली, लाईट आली. आपण राजकारण करत नाही, आपण मित्रत्वाचं नातं, भावाचं नातं, बहिणीचं नातं, अशा पद्धतीनं आपण राजकारण करत आहोत. आता किती वर्ष झालं करावं बघा. मी दोन हजार दोन ला दादा वारले तर दोन हजार चार ला मी सोलापूर शहराच्या मध्यवर्ती त्या दक्षिण सोलापूर तालुक्यात त्यावेळेला उभारलो. मी त्यावेळेला माझं तीन हजार मतांनी पराभव. आपण धीर सोडलं नाही, काम बंद केलं नाही. दोन हजार नऊ ला डिमिलिटेशन झालं, मतदारसंघाची पुनर्रचना झाली. तसं मतदारसंघाच्या पुनर्रचनेमध्ये आमची दहाच गावं की पाकणीपासून नंदूरपर्यंत, या दहा गावावर मी धाडस केलं. त्यावेळेला सुशील कुमार शिंदे साहेब मंत्री होते केंद्रामध्ये, विलासराव देशमुख होते केंद्रामध्ये मंत्री, तिथं अनेक लोक होते. त्यावेळेला शिंदे साहेबांनी धाडस केलं, ते दहा गावावर दिलीप मानेला तिकीट द्यायचं का नाही? शिंदे साहेबांनी त्यावेळेला मला उमेदवारी दिली आणि प्रचंड मतांनी तुम्ही मला निवडून दिला याची मला जाणीव आहे, ते मी विसरू शकत नाही. आज लोकसभाची निवडणूक बरोबर दीड महिन्याने आज काही आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये फॉर्म भरायची सुरुवात झालेली आहे. फॉर्म भरायची सुरुवात झाली असताना सुद्धा आपण प्रचाराच्या अजून इथं फॉर्म भरायची सुरुवात मला वाटतं बारा तेरा तारखेपासून काय करा आपल्यामध्ये. सगळ्याचा विचार हेच आला की तुम्ही पूर्ण तयारी करायची असेल तर लोकसभेला करा, ह्याचाच पॅटर्न पूर्ण पुढे भविष्यामध्ये लागू होतो आणि त्या पद्धतीने तुम्ही कामाला सुरुवात करा. आज सुद्धा काँग्रेसची लोकसभेची उमेदवारी कोणाची नाहीये, भाजपवाल्याची नाहीये, मित्र पक्षाची कोणाची उमेदवारी नाहीये, कुणाची उमेदवारी नाही. तरी सुद्धा प्रत्येक कार्यकर्त्याचं म्हणणं की तुम्ही लोकसभेपासून सुरुवात करा. काही जणांचे नंतरही फोन आले, आता नुसतं काम करा, पक्ष नंतर ठरवा. असं कसं असतं? आपल्याला पक्ष तर ठरवायला पाहिजे. पक्ष ठरवून त्या पक्षाच्या उमेदवारी कोण काय असेल ना काँग्रेस पक्षाचा, आपल्याला माझ्या विचाराचा त्याला आपण निवडून द्यायचा, एवढं मी तुम्हाला सांगतो. दुसऱ्याचं मी सगळ्यांचं मत घेतो, अजून शहरातल्या लोकांचं मत घ्यायचं आपल्याला. आणि माझी विधानसभेची मी कमिटमेंट घेतलेली नाही कुणाकडं.
आणि मी कुठं, मला वाटतं मी कुठं रमतो का नाही मला शंकाच आहे. म्हणजे आता एवढे दोन तीन पक्ष झाले, माझा स्वभाव आणि त्यांचा स्वभाव कधी मॅच व्हावा? आमच्या कार्यकर्त्याचा आणि आमचा स्वभाव जरा मॅच झालेला आहे. आमच्याला माहित आहे की काम करते, तुम्हाला माहित आहे मी काम करतो, अशा पद्धतीने मॅच झालेला आहे. तर आपल्याला शहरातली जवळजवळ दोन सव्वा दोन लाख मतं शहरामध्ये आपल्या मतदारसंघात आहे, सव्वा लाख मतं ग्रामीण भागामध्ये आहे, वीस पंचवीस हजार ह्या मतदारसंघामध्ये आहे. असं एकंदरीत विचार करून करण्यासाठी आपल्याला आचारसंहितेचे निर्णय घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण सगळ्याचं मत आजमावलं आणि आता तुम्ही जे आला इथं, तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही जर प्रामाणिकपणे केला, जपून केला, दोन्ही सीटला काय अडचण नाही, खालच्या वरच्या दोन्ही सीटला अडचण नाही. इथं बोलायचं, तिथं परत जाऊन काय करायचं आणि इथं व्यासपीठावर राहायचं, तिथं जाऊन काय करायचं, असं तुम्ही बिलकुल करू नका. आपण आपल्या नेत्याला जेव्हा ज्याला उभा करतो, जे का कोण असेल त्याच्याशी अतिशय अतिशय प्रामाणिकपणे राहायला पाहिजे. आपण सगळ्याची मतं ऐकले, सगळ्याचे ऐकले, पण आपल्याला परिस्थिती कशी आहे बघा, महाराष्ट्रात देखील इथले सगळे सोडून चाललेत. मी एकमेव असा येईल की इकडे याचा मार्ग असा, असं नाही की इकडे सगळं रिकामं झालं म्हणून मी यालो, असं नाही आहे. या लोकांना अजून ठरवायचं आहे. आता तुमची जी चर्चा विनिमय केला, दुपारी शहरातली चर्चा विनिमय, आमच्या कुटुंबातले आमचे भावकी पाहुणं रावळ यांच्याशी आम्हाला चर्चा करायचा आहे, सगळे मिळून प्रचार करायचा आहे. रोज एकाचा ऐकतो, रोज एकाचा ऐकतो, प्रत्येक जण सांगतोय सोमवारी धूमधडाका आहे का, सोमवारी धूमधडाका आहे का. आता आमचं प्रेम राठोड तर म्हणलं आता होळीला बघा, आता काय होळीला बघायचं आता काय. आपण सगळ्यांनी एकमतानं आपण सगळ्यांनी विचार करू, एक चांगला लोकसभेला सुद्धा आपल्याला सक्षम असं उमेदवार आपल्याला असायला पाहिजे. आणि एक सांगतो, आपल्या जिल्ह्यातला आपला उमेदवार असायला पाहिजे, आपल्या म्हणजे आपल्या मतदारसंघातला आपल्या लोकसभेचा उमेदवार, मग आपण त्याच्या पाठीशी उभा. तर थांबा तुम्ही दोन दिवस, उमेदवारी बघू आपण काय गडबड आहे, कुणाला निवडून द्यायचं हे तर लोक आपण जागरूक झालं पाहिजे ना. आपलं किती नुकसान होत आहे, किती मोठं नुकसान झाले आपल्याला. आपण निवडून देतो जातीपातीचे राजकारणावर. आता आपण असलं बास करू, थोडा आपण विचार करा, दैनंदिन उपयोगाला दैनंदिन आपल्याला भेटणारा गाठीभेटी पडणारा माणूस कोण आहे, खासदार कोण आहे, कोल्हापुरातल्या कशा पद्धतीनं मागचे आपण बघतो की कशा पद्धतीनं राजकारण चाललंय. आपण हे थोडं विचारामध्ये परिवर्तन आपण करूया. आपल्याला कसं त्रास झाला आता प्रथमेश पाटील सांगितले, मी त्याच्यात सामील आहे, अशा अनेक गोष्टीमध्ये सामील आहे, पण आपल्याला आज कुणावर टिप्पणी करायची नाही, कोणावर टीका करायची नाही. आपल्याला निवडणूक लढवायची आहे, कोण का उमेदवार असेल ना, आपल्याला स्थानिक असला पाहिजे, आपण चांगलं काम करणारा पाहिजे. आपल्या नवीन पिढीचं पुढच्या पिढीचं नुकसान कशाला करून घ्यायचं सांगा.
आपल्याला लय जागरूकतेने ज्या पक्षाचं आपण काम करू, आपल्याला खूप ठिकाणी आपल्याला फेस करावं लागणार, खूप ठिकाणी संघर्ष आपल्याला करावा लागणार. मागच्या महिना मागणं परत वातावरण थोडं वेगळं गडूळ गडूळ होत जात असतं. मराठा आंदोलनाचा गोंधळ चालूच आहे. मग आपण हे गोंधळ कोणासाठी होत आहे, कशासाठी होत आहे, का होत आहे, मराठा समाजाला कशा पद्धतीनं आरक्षण दिलं नाही, नाही दिलं, इथं राजकारणात येण्याची शक्यता आहे. आपण थोडं शांततेनं आपण विचार करू, परत एकदा आपण शांततेने मीटिंग घेऊ की आपल्या उमेदवाराला त्रास होणार नाही, आपण कशा पद्धतीने करायचं, लोकसभा कशी निवडून यायची, विधानसभा कशी निवडून आणायची, जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समित्या दोन वर्ष झाले नाहीत, महानगरपालिका महानगरपालिका, अशा पद्धतीनं आपल्याला एक चांगलं सक्षम असा आपल्याला प्रचार करायचा आहे. बारीक बारीक प्रचार करायचा, नुसतं कुणाच्या नावावर आता आपण मत मागायचं राहिलेलं नाही. कोणाची गॅरंटीच नाही आहे. गॅरंटी फक्त आपल्या आपल्या नेत्याची आपण गॅरंटी घ्यायची. आमचं मताची गॅरंटी म्हणजे आमचं दिलीप माने गॅरंटी. असं तुम्हाला वाटत असेल तर अशा पद्धतीने आपण करा की मालक आमचं काम करतात, मागचे पंचवीस वर्ष गेल्याला तीस वर्ष गेल्याला जाऊ द्या, पुढं करतं की नाही ह्याची पण तुम्हाला गॅरंटी आहेच की. असे गॅरंटीनं काम करणारा माणूस, आपल्याला मदत करणारा माणूस त्याच्या पाठीशी आपण उभा राहायला. आज आपण थोड्या कालावधी निरोप दिला, अनेक राजकीय घडामोडी होण्याची, काँग्रेसमध्ये काय चाललंय ह्याचं मला माहित आहे, भाजपमध्ये काय चाललंय माहित आहे, शिवसेनेमध्ये काय चाललंय माहित आहे, दोन्ही शिवसेनेमध्ये काय चाललंय, तिन्ही राष्ट्र दोन राष्ट्रवादीमध्ये काय चाललंय, कुणाचं देणं घेणं तर तुम्ही लय माझ्या डोक्यात किडं घालू नका. आपलं काय चाललंय ते आपण करू, एक दिशा धरून जाऊ आणि ते पार पाडू आपण. आता लई तुम्ही पण म्हणू नका, आता तुम्ही माझ्यावर सोपवलंय ना, आता ते निर्णय मी घेतो, तुम्हाला विचारून, तुम्हाला अजून काय प्रतिष्ठित लोकांना विचारून, काही मोठी गाव आहेत, काय प्रतिष्ठित नागरिक आहेत, प्रत्येकाचं नाव इथं घेत नाही, घेऊ शकत नाही, कारण की एकाच विसरलं तर पन्नास मतं जातात माझ्या. म्हणून आदरणीय व्यासपीठ सगळे सगळे माझे भाऊजन आहेत, तुम्ही माझे भाऊ आहेत, माझे वडील आहेत, माझे काका आहेत, माझे सगळे मित्र आहेत माझे. आपण सगळ्यांनी मिळून चांगल्या पद्धतीने काम करू, ही चांगली निवडणूक लढू. आपल्याला संधी आहे, संधीच आपल्याला सोनं करून द्यायचं आहे. फक्त मतदाना दिवशी गावाला कुठं जाऊ नका, शंभर टक्के आपल्या कुटुंबातलं आपण मतदान करून द्यायचं. आपल्या विचाराचं मतदानालाच आपण मतदान करायचं. मी बोलवलं, मी आलो, आम्हाला नाही लागत जावं लागलं असं कृपया करू नका. आमची बी फसवणूक करा ना, तुम्ही स्वतःची करून फसवणूक करून घेऊ.
आज आपण सगळ्या भावना आपल्या आपल्या भावना स्पष्टपणे व्यक्त केला. खरं तर पत्रकार कधी बोलत नसतात व्यासपीठावर. आमचे बंधू बोलले, स्पष्ट बोलले, त्याबद्दल तुमचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि तुम्ही भविष्य सांगितलं ते पण धन्यवाद तुम्हाला. सांगितलं का नाही? मी ऐकलं नाही म्हणून म्हणलो मी परत तुमच्याकडनं. तर आपण सगळ्यांनी इथं उपस्थित राहिला. आपला आज दुपारी परत शहरातली पूर्ण तिथं बी अडीच लाख सव्वा दोन लाख मतदान आहे, त्यांना बी आपल्याला विश्वासात घेऊन मतदान करायचं. दक्षिण उत्तर सोलापूर तालुक्यातला करायचा आहे. ह्याच्यातला काही भाग उत्तर सोलापूर तालुका मोहोळ मतदारसंघाला जोडलेला आहे. माझ्या मोहोळ मतदारसंघातले सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, तुम्ही काही गडबडी करू नका. तिथं पण तिथं कुठला आमदार द्यायचा आता आपण ठरवू, हे तुम्हाला मी सांगतो. त्या अटीवरच निवडून येण्यापुरतं फक्त आमची पंचवीस तीस गावं तिकडली, निधीच्या नावाने बोंब परत. आता जे करायचं आहे आमचं, ज्या वेळेला निर्णय येईल त्या निर्णयाला त्यावेळेला आमची जी गावं आहेत उत्तर सोलापूर तालुक्यातली तिकडले जे मोहोळला जोडले आहेत त्याला आपल्याला विचार करावा लागणार. आपण विचार करूनच आपल्याला निधी काही मदत करतात, काही गोष्टी करत नाहीत, पण आपला दुसऱ्याच्या खांद्यावरून आपल्याला नको. डायरेक्ट आपले कार्यकर्ते, आपले सगळे लोक त्यांच्याशी विचारूनच आपल्याला निधी दिले पाहिजे, मदत केली पाहिजे, या भावनेनं आपण जाऊया. तिथल्या तालुक्यातले सुद्धा आपल्याला काळजी आहे, तिथले सुद्धा आपण हे निर्णय आपण त्या त्या वेळेला घेऊया. आज आपण इथं आलात, सकाळपासून उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्या सगळ्याचा आभार मानतो. कुणाला काय बोलायचं असेल तर मला डायरेक्ट विचारा. सॉरी, आपण ती पुढची दिशा उद्या नाही तर परवा दिवशी आपल्याला ठरवावं लागणार आहे. संध्याकाळची मिटिंग झाली, उद्या सकाळपर्यंत आम्ही तुम्हाला निर्णय देऊ. व्हॉट्सअपवर मेसेजवर आपण सगळ्यांना कळू. फक्त एक सक्षम उमेदवार आपल्याला पाहिजे, काम करणारा उमेदवार आपल्याला लोकसभेचा पाहिजे. त्यानंतर विधानसभा अजून चार सहा महिन्यात त्याची काळजी करू नका. तुम्ही असल्यामुळं मला काही काळजी नाही. आमचे कुंभारे वगैरे म्हणले मला तुम्ही घरून घरीच बसा, तुम्हाला निवडून देतो. लोकसभेला द्या की निवडून. असं सगळ्या तुमच्या भावना मी समजू शकतो. आपण निश्चितपणे सांगतो की महाराष्ट्रातलं देशाचं राजकारण काही असू द्या, पण सोलापूरमध्ये आपण क्रांती घडवू, एवढंच मी आपल्याला विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.